लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनेक मान्यवरांकडून विनम्र अभिवादन. लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीमध्ये बुधवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन लिंगनूर गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर शिक्षक परसू जाधव सर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर सामुदायिक बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर लिंगनूर गावचे लोकप्रिय सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक, ग्रामसेवक मधुकर सरगर, विकास सोसायटी चेअरमन मारुती बागे, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, दूध society chairman R R Patil, ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे, शिवदास शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पोपट बनसोडे, माणिक बनसोडे, आप्पासाहेब बनसोडे, घनश्याम बनसोडे, संगीता बनसोडे, सरोजिनी बनसोडे, सविता बनसोडे, पद्मा पुजारी व मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ व बौद्ध समाज उपस्थित होता. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे हिरकणी न्यूजचे सहसंपादक दिलीप बनसोडे यांनी लिंगनूरहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.